हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी सर्वांचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की अधिक मासामध्ये आपल्याला कोणत्या पोथी वाचायच्या आहेत, कोणती सेवा करायची आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की आपल्याला dipdan कसे करायचे आहे. dipdan केलेले हे खूप चांगले असते, कारण म्हणतात dipdan केल्याने आपल्या वजना इतके सुवर्णदान केलेल्याचे आपल्याला फळ मिळते. महर्षी ऋषी सांगतात की जर आपण चतु चातुर्मासामध्ये जर dipdan केले तर आपल्यावरती श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन आपल्याला मोक्ष मिळतो, मोक्ष प्राप्त होतो. आणि जर आपण श्रावणामध्ये जर dipdan केले तर आपल्यावरती शिवशंकर भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्याला शिवलोक प्राप्त होते. तर dipdan हे केलेले खूप चांगले असते. dipdan स्त्रिया, पुरुष, कुमारिका हे कुणीही करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण एक तुपाचा दिवा किंवा एक तिळाच्या तेलाचा दिवा जर आपण मंदिरात नेऊन जर दान केला तर आपण जे हमेशा पूजामध्ये जी मंत्र उच्चारणा करत असतो आणि ते जर चुकीने आपल्या गलतीने म्हणजे आपल्या तोंडातून जर गलत उच्चार जर निघले असतील तर ते जे आपल्या हातून जे पाप होतं तर त्याच्यापासून आपली मुक्तता होते. त्यामुळे dipdan केलेले हे खूप चांगले असते. तर आता ते कसे करायचे, आपण नेमकं दिवा कोणता दान करायचा, तर दिवा हा आपण कोणताही दान करू शकतो, कोणत्याही धातूचा दिवा आपण दान करू शकतो. मग चाहे तो स्टीलचा असू द्या, पितळी असू द्या किंवा मातीचा असू द्या, आपण कोणत्याही धातूचा दिवा आपण दान करू शकतो. आणि त्यामध्ये तेल कोणतं वापरायचं, तर तेल तुम्ही तुपाचा बी दिवा लावू शकता, तिळाच्या तेलाचा देखील लावू शकता. आणि तुम किंवा जर जे तुम्ही रेग्युलर सम किंवा मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा जे आपण रेग्युलर जे तेल खातो त्याचा देखील आपण दिवा लावू शकतो. तर जे तिळाच्या तेलाचा जर आपण दिवा लावला, जर dipdan केले, तिळाच्या तेलाचे जर आपण dipdan केले तर आपल्याला आपल्या जे घराला आहे ते उदंड आयुष्य मिळते. घराला घरातले जे व्यक्ती आहेत ते सर्वांना उदंड आयुष्य मिळते आणि सुख समृद्धी मिळते. त्यामुळे आपण तिळाच्या तेलाचा देखील dipdan करू शकतो. त्यानंतर मोहरीचे तेल, जे मोहरीचे तेल असते त्याचा देखील आपण dipdan केलेला चांगला असतो. कारण जी काही आपल्या समस्या असतात, काही बाहेरील बाधा असतात, आपल्याला काही अडीअडचणी येत असतात तर त्याचं निवारण होते.
जर आपण मोहरीच्या तेलाचा जर dipdan केला तर. त्याच्यानंतरून जे तुपाचा जर जर जो आहे आपण जर फुलवात वापरणार असलो तर आपल्याला तुपाचाच दिवा वाप वापरायचा आहे, कारण फुलवात जर म्हटली तर आपण तुपाचाच दिवा करायचा आहे. आणि जर तुम्ही निरंजन जर दान करणार असाल तर काय करायचं आहे, आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे, त्यामध्ये तुपाचा वापर करायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आता तेहतीस dipdan म्हणजे नेमकं काय, तेहतीस दिवे कसे लावायचे, तर ते असे लावायचे की आपण काय करायचे, जी वाती आहेत ते पूर्ण आपण तेहतीस घ्यायचे आहे आणि त्याला ज्योत फक्त एकच ठेवायची आहे, म्हणजे कोणत्या तरी एका साईडला अशी हे करून एकच मतलब ज्योत ठेवायची आहे. नाहीतर तुम्ही काय करू शकता, अकरा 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 अशा करून तीन ज्योत ठेवू शकता. जसं काही समय असू द्या किंवा निरंजन असू द्या, तुम्ही जे बी घ्याल, जो बी दिवा घ्याल त्यामध्ये अकरा अकरा करून तीन ज्योत जाळायचे आहेत आणि अकरा अकरा वाती एकत्र करून तुम्हाला त्या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे की तेहतीसच का, तर अधिक मासामध्ये तेहतीस या अंकाला भरपूर महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून आपण काही जरी जावयाला दान करायचं म्हटलं किंवा इतर दान करायचं म्हटलं तर तेहतीस वस्तूच्या अधिक मासामध्ये दान केल्या जातात. म्हणून आपल्याला dipdan देखील आपल्याला तेहतीस वातींचंच करायचं आहे, तेहतीस दिव्यांचं दान करायचं आहे. आता ते कसं करायचं, तर तुम्ही कुणाच्या हातून डेली जर होणार नसलं तर तुम्ही काय करा, प्रत्येक सोमवारी dipdan करा किंवा प्रत्येक गुरुवारी करा किंवा तुमच्या हिशोबानुसार तुमच्या सोयीनुसार कोणता तरी एक दिवस ठरवून घ्या. परंतु जर तुम्ही पूर्ण अधिक मासामधले जर तेहतीस दिवे तेहतीस दिवस जर तुम्ही ते प्रज्वलित केले तर त्यास ते खूप मतलब चांगले असतात, सेवा ही पूर्ण आपल्या हातून घडली जाते. तर हे जे दिवे आहेत तर हे आपल्याला महिनाभर दिवे मतलब प्रज्वलित करायचे आहेत किंवा जर एखाद्याला सवड जर नसेल तर त्यांनी ठराविक टाईम ठरवून मतलब दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसे आपण मंदिरात एखाद्या मंदिरामध्ये dipdan जर केलं तर आपले मंत्र गलत उच्चारणाराचं गलत उच्चारणामुळे जे आपल्याला पाप घडतं त्याच्यातून आपली मुक्तता होते. तसंच अगर जर आपण नदीच्या तीरावरती dipdan केलं तर आपण पिंडदान केलेल्याचं आपल्याला फळ प्राप्त होते आणि आपले पितर जे आहेत ते आपल्यावरती खूप खुश होतात आणि आपल्याला देवाचा देखील आशीर्वाद मिळतो आणि पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. तर नदीच्या तीरावरती जे आहे तर आपल्याला हे दिवे जे आहेत तर तीरावरतीच ठेवायचे आहेत, पाण्यामध्ये नाही सोडायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसे तेहतीस दिव्यांचं जे dipdan जे आहे तर ते आपण घरातल्या मंदिरामध्ये देखील dipdan करू शकतो आणि आपल्या दरवाजा जो आहे दरवाजासमोर देखील दीपदान करू शकतो. आपली जी तुळशी असते तुळशीजवळ देखील आपण हे दीपदान करू शकतो. तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला आपली स्नान संध्या उरकून घ्यायची आहे. आपल्याला स्नान वगैरे करून आपली रेग्युलरची जी देवपूजा असते ती करून घ्यायची आहे. आपले जे कुलदेवी आहे, आपले इष्टदेव आहेत, आपले पितर आहेत, यांचे आपल्याला स्मरण करायचे आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतरून आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर दीप प्रज्वलित केल्याच्या नंतरून आपल्याला काय करायचं आहे, पुष्प ठेवायचे आहेत, हळदी कुंकुम व्हायचं आहे, थोडीशी साखर वगैरे ठेवायची आहे आणि एक प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे. आणि संकल्प म्हणजे जसं आपण रेग्युलर पूजेसाठी करतो अगदी तसाच पाणी हातामध्ये घेऊन आपल्याला बोलायचं आहे, मी ह्या गोत्रामधली, ह्या कुळामधली, मी या ठिकाणावरून पूजा करत आहे आणि माझा असा असा संकल्प आहे आणि यासाठी मी ही दीपदान करत आहे. हे दीपदेवता की तुम्ही ब्रह्मस्वरूप आहात आणि मी जी ही पूजा केली आहे तर याचा तुम्ही स्वीकार करावा. या पद्धतीने दीप ब्रह्मस्वरूपाला, दीपदेवतेला तुम्ही प्रणाम करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तुम्ही नेमकं मंदिरात बाहेर मंदिरात नेऊन ठेवणार आहात की नदीच्या तीरावरती नेऊन ठेवणार आहात की तुमच्या मंदिरातच ठेवणार आहात, तर तिथे तो नेऊन तुम्हाला दान करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला दीपदान करायचं आहे. हा हे दीपदान केलेले खूप चांगले असते आणि ही सेवा सगळ्यांनी करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि अजून दुसरी काही माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.